नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आज आपण बघणार आहोत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिवस. आता बघा, पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट ही जी आपली पर्टिक्युलर युनिट नाईन आपल्याला दिसून येतं, या पर्टिक्युलर युनिटमध्ये आपल्याला थोडा करंट अफेअर टाईप प्रश्न जे आहे ना येताना दिसून येतं. आणि पर्टिक्युलर हे फक्त युनिट नाईन साठीच नाही तर ओव्हरऑल जे महत्त्वपूर्ण दिवस आहे ना ते कोणत्या दिवशी आहे, त्याची डेट काय आहे, ठीक आहे, हे आपल्याला माहीत असावं, कारण परीक्षेमध्ये या भागातून देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मित्रांनो फक्त युनिट नाईनच्या दृष्टिकोनातून नाही तर एक जनरल नॉलेज सुद्धा पेपर वन मध्ये खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे ना, त्यामुळे हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी फिफ्टी फाईव्ह डेज बॅच सुद्धा स्टार्ट झालेली आहे. आता पंचावन्न दिवसामध्ये आपल्याला पेपर वनचं कम्प्लीट कोर्स करून मिळेल. यासाठी डेली तुम्हाला तीन क्लास मिळणार आहे. या लाईव्ह क्लासच्या माध्यमातून तुमचे जे काही डाऊट्स आहे, जे काही संकल्पना आहे ते पूर्णतः क्लिअर होणार. एखादी सेशन मिस केलं तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. आता एक्झामिनेशनला खूपच कमी कालावधी राहिलेला आहे आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्हाला अभ्यास करण्यासाठी अत्यंत शॉर्ट स्वरूपाच्या नोट्स देखील अवेलेबल आहे. दोन हजार प्लस एम सी क्यूची सिरीज आहे. लास्ट टेन इयर्सचं क्वेश्चन पेपर आपल्याला मिळणार विथ डिटेल सॉल्युशन, कारण कोणतेही एक्झामिनेशन जेव्हा आपण टार्गेट करतो त्यावेळी प्रश्न कसे विचारले गेलेले प्रिव्हियस इयर्समध्ये हे माहीत असावं. याही पेक्षा महत्त्वाची वीकली टेस्ट आहे. मंडे टू फ्रायडे जे महत्त्वपूर्ण घटक आपण अभ्यास करतो त्यावर सॅटर्डेला टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे. सो पेपर वनला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयात कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच विद्यार्थी मित्रांनो एकवीस एप्रिल पासून स्टार्ट होत आहे आणि हंड्रेड पर्सेंट या बॅचमध्ये आपल्याला कोर्स कंप्लीट करून मिळणार आहे. यासाठी आजच आपण या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा.
Paper one प्रमाणे पेपर टू मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्लिशचे courses available आहे. आता बघा, आपल्या पर्टिक्युलर पेपर टू ची फीज आठ हजार आहे, पण फक्त पंचावन्न दिवसासाठी आठ हजार देणं तुम्हालाही शक्य नाही, त्यामुळे फीज कमी करून मिळेल. आपण या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. तर वळूया आपल्या प्रश्न उत्तर सिरीजकडे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहे आणि सोबतच फिफ्टी फाईव्ह डेजमध्ये कंप्लीट तुम्हाला होल सिलेबस सुद्धा कव्हर करून मिळणार आहे. तर सुरू करूया. जागतिक ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? ठीक आहे, ओझोन डे ए पंधरा सप्टेंबर, बी सोळा सप्टेंबर, सी अठरा की डी चौदा सप्टेंबर. सो ओझोन डे आपण सेलिब्रेट करीत असतो कधी? सोळा सप्टेंबरला. So very correct answer option option B. सोळा सप्टेंबरला आपण ओझोन दिवस साजरा करीत असतो. काय होतं, वातावरणात ओझोन वायूचा एक थर असतो है ना, जो काय करतो, सूर्यापासून जी हानिकारक किरणे येतात ना त्याला अवशोषित करतो. आणि जर या ओझोनला क्षरण होत आहे, एक प्रकारचं जर छिद्र पडित आहे, तर त्यामुळे हे जे किरणोत्सर्ग आहे डायरेक्ट येणार, त्यामुळे आपल्याला अनेक डिसीज जे आहे ते होऊ शकतं. नेक्स्ट आहे, शिक्षक दिन कधी साजरा केले जातो? टीचर डे है ना, सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. येथे चार ऑप्शन आहे, दहा सप्टेंबर, बी एक सप्टेंबर, सी पंधरा सप्टेंबर की पाच सप्टेंबर. ऑब्व्हियसली आपण बघतो पाच सप्टेंबरला आपण टीचर्स डे सेलिब्रेट करतो है ना. डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणून आपण पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करतो. ठीक. नेक्स्ट आहे, जागतिक कॅन्सर दिन कधी असतो? आता बघा, कॅन्सर प्रती अवेअरनेस असावी, त्यामुळे कॅन्सर डे देखील आपण पर्टिक्युलर कोणतेही नॅशनल अँड इंटरनॅशनल डेज आपण का बरं सेलिब्रेट करायला हवं, कारण यामुळे एक प्रकारचं सगळ्यांमध्ये काय होतं, जागृती निर्माण होतं. ठीक आहे. सो कॅन्सर डे ए दोन फेब्रुवारी, बी आहे पाच फेब्रुवारी, सी आहे तीन फेब्रुवारी की डी चार फेब्रुवारी. सो कॅन्सर डे आपण बघतो चार फेब्रुवारीला कॅन्सर डे आपण बघतो, कारण कॅन्सरचे धोक्या जे आहे त्याविषयी लोकांना माहिती व्हावी, आपल्याला माहिती व्हावी, कॅन्सरची काय लक्षणे आहे, यापासून आपण कसं स्वतःचा आणि इतरांचा बचाव करू शकतो, या संबंधित माहिती देण्याकरिता जी आहे कॅन्सर डे आपण साजरा करतो, एक प्रकारची जागृती करण्यासाठी. नेक्स्ट आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? World environment day A five four June, B two June, C five June or D one June. Obviously आपण पाच जूनला पर्यावरण दिवस साजरा करीत असतो, कारण एन्व्हायरमेंट प्रती आपलं जे जागरूकता आहे, अवेअरनेस जे आहे. आपण बघा जनरली नॉर्मली कुडा कचरा कुठेही टाकून देत असतो, त्यामुळे पहा आपण प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्षरित्या म्हणा पर्यावरणाला हानी पोहोचवत आहोत, तर हे करायला नको है ना. त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण किती गरजेचं आहे आणि आपला पर्यावरण नीटनेटकं असणं का गरजेचं आहे याविषयी आपल्याला माहिती असावं म्हणून पाच जून हा पर्यावरण दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? Okay, so A twenty four March, B twenty three March, C twenty one March or D twenty two March. जागतिक हवामान दिवस हा तेवीस ओके तेवीस मार्चला आपण सेलिब्रेट करतो जागतिक हवामान दिवस. वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे है ना, तेवीस मार्चला आपण सेलिब्रेट करतो. जागतिक हवामान दिनांची सुरुवात कधी झालेली आहे? तर नाईन्टीन सिक्स्टी वन मध्ये झालेली आहे. ठीक, चलो नेक्स्ट, जागतिक मातृभाषा दिन कधी आपण साजरा करतो है ना? हा, when is World Mother Language Day celebrate? A twenty one February, एकवीस फेब्रुवारी, बी आहे चोवीस फेब्रुवारी, सी बावीस फेब्रुवारी की डी तेवीस फेब्रुवारी. सो मातृभाषा दिन आपण जागतिक मातृभाषा दिन आपण एकवीस फेब्रुवारीला साजरा करतो. का बरं? सांस्कृतिक विविधता, बहुभाषिकता याविषयी जागृती व्हावी. नेक्स्ट आहे राष्ट्रीय क्रीडा दिन कधी आपण साजरा करतो है ना? ए एकोणतीस August, B National Sport Days, okay twenty nine August, B twenty six August, C twenty seven or D twenty eight. Obviously मित्रांनो आपण twenty nine August sport day म्हणून सेलिब्रेट करीत असतो. या दिवशी जे आहे ना महान हॉकीपटू आहे मेजर ध्यानचंद यांचं वाढदिवस आणि त्यानिमित्ताने आपण हा दिवस सेलिब्रेट करतो. नेक्स्ट आहे राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी आपण सेलिब्रेट करतो? ए सत्तावीस फेब्रुवारी, बी अठ्ठावीस फेब्रुवारी, सी सव्वीस फेब्रुवारी की डी एकोणतीस February. So very correct answer is twenty eight February आपण सायन्स डे जे आहे ना म्हणून आपण सेलिब्रेट करीत असतो. विज्ञानाच्या फायद्याविषयी समाजात जागृती व्हावी, वैज्ञानिक विचार समाजात रुजवावे या उद्देशाने राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जाईल असं आपल्याला दिसून येतं. आणि याच दिवशी रामन इफेक्ट इफेक्ट्सच्या शोधामुळे राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला गेला. हा जो पर्टिक्युलर शोध आहे भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकट रमण यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी केलं, त्यामुळे त्यांना नोबेल पारितोषिक देखील देण्यात आलं. ठीक, नेक्स्ट, जागतिक आरोग्य दिन, ठीक आहे, वर्ल्ड हेल्थ डे. ए दहा एप्रिल, बी आठ एप्रिल, सी सात एप्रिल की डी नऊ एप्रिल. सो आरोग्य दिवस आपण सात एप्रिलला जे आहे जागतिक आरोग्य दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे, बरं, आरोग्य हे सगळ्यांसाठी आपल्याला माहित आहे किती आवश्यक आहे, है ना. नेक्स्ट, जा, जागतिक पृथ्वी दिन आपण कधी सेलिब्रेट करतो? When is World Earth Day celebrate? A twenty one April, एकवीस एप्रिल, बी चोवीस एप्रिल, सी बावीस एप्रिल की डी तेवीस एप्रिल. ओके, चलो, तर पृथ्वी दिवस आपण सेलिब्रेट करतो बावीस एप्रिलला. ठीक आहे, हा, तर पृथ्वी दिन हा जगभरातील पर्यावरण रक्षणासाठी बावीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात जाणारा एक दरवर्षीचा कार्यक्रम आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, सो अमेरिकेचे सिनेटर गेराल्ड नेल्सन यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये पर्यावरण शिक्षण म्हणून याची स्थापना केली. नेक्स्ट आहे जागतिक जलदिन कधी साजरा केला जातो? ए तेवीस मार्च, बी बावीस मार्च, सी पंचवीस मार्च की डी चोवीस मार्च. वॉटर डे है ना, खूप जल ही जीवन है, है ना, तर बावीस मार्चला आपण वॉटर डे है ना हा सेलिब्रेट करतो प्रतिवर्षी. नेक्स्ट आहे राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन कधी सेलिब्रेट कर केला जातो? सो ए चौदा डिसेंबर, बी अकरा डिसेंबर, सी बारा डिसेंबर की डी तेरा डिसेंबर. ऑब्व्हियसली चौदा डिसेंबरला आपण राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन जे आहे करत असतो, जेणेकरून ऊर्जा कार्यक्षमता आणि संवर्धनात देशांची कामगिरी दर्शवणे या उद्देशाने हा दिवस जो आहे राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन आपण पाहत असतो. नेक्स्ट आपल्याला दिसून येतं आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? ए पंचवीस जून, बी बावीस जून, सी एकवीस जून की डी तेवीस जून. सो योग है ना, योगा डे, सो योगा डे एकवीस जूनला आपण काय करीत असतो, सेलिब्रेट करीत असतो आणि याची सुरुवात दोन हजार चौदा पासून आपल्याला दिसून येतं आणि प्रथमतः साजरा केला गेला दोन हजार पंधरा मध्ये. तर हे खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस कधी पाळला जातो किंवा कधी साजरा केला जातो? ए दहा डिसेंबर, बी है ना तीस जानेवारी, सी दोन ऑक्टोबर की तेवीस मार्च. ऑब्व्हियसली दोन ऑक्टोबर है ना. महात्मा गांधीजींच्या जन्मदिन दिन निमित्त आपण आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन आपण पाहतो. नेक्स्ट आहे राष्ट्रीय राष्ट्रीय मतदान दिन कधी आपण साजरा करतो? ए पंधरा जानेवारी, बी पंचवीस जानेवारी, सी पंधरा फेब्रुवारी की पंचवीस फेब्रुवारी. तर राष्ट्रीय मतदान दिन पंधरा जानेवारी आपल्याला दिसून येतं. हा राष्ट्रीय मतदान दिन म्हणून आपण फॉलो करतो है ना. हा चलो नेक्स्ट आहे भारतात राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? ए बावीस जुलै, बी पंधरा डिसेंबर, सी बारा जानेवारी की बारा नोव्हेंबर. आता चार ऑप्शन मधून एक आपल्याला चूज करायचं आहे. ऑब्व्हियसली बारा जानेवारी, कारण बारा जानेवारी एटीन सिक्स्टी थ्री रोजी स्वामी विवेकानंद यांचा जन्म आणि यांचा जन्मदिन आपण सर्वत्र युवा दिवस म्हणून जे आहे ना सेलिब्रेट करतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी इथे अत्यंत योग्य उत्तर आहे है ना. चल, आंतरराष्ट्रीय श्रम दिवस आपण कधी सेलिब्रेट करतो है ना? एक मे, ऑप्शन बी चार मे, सी तीन मे की ऑप्शन डी एकतीस मे. ऑब्व्हियसली एक मे आपण कामगार दिवस म्हणून है ना, श्रम दिवस म्हणून त्याला पाळत असतो, त्याला सेलिब्रेट करीत असतो. ओके चलो, भारतात कोणत्या दिवशी राष्ट्रीय शेतकरी दिवस किंवा किसान दिवस साजरा केला जातो? ए आहे वीस डिसेंबर, बी आहे एकवीस डिसेंबर, सी आहे बावीस डिसेंबर की डी तेवीस डिसेंबर. काय विचारलेलं आहे? शेतकरी दिवस. ठीक आहे, नॅशनल फार्मर डे आपण कधी बघतो? तेवीस डिसेंबर. हा काय आहे? राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे. काय आहे? राष्ट्रीय शेतकरी दिवस आपल्याला दिसून येतं. आणि एक डिसेंबर जागतिक एड्स दिन. ठीक आहे, दोन डिसेंबर गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. जागतिक संगणक साक्षरता दिवस सुद्धा दोन डिसेंबर आहे. तीन डिसेंबर दिव्यांगांचा जागतिक दिवस, दिव्यांग व्यक्तींचा आपल्याला दिसून आपण सेलिब्रेट करतो. नौदल दिन चार डिसेंबर आणि पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिन. नेक्स्ट आहे भारताच्या राष्ट्रीय महिला दिन कधी आपण पाहतो, कधी सेलिब्रेट करतो? ए दहा फेब्रुवारी, बी अकरा फेब्रुवारी, सी बारा फेब्रुवारी की डी तेरा फेब्रुवारी. सो तेरा फेब्रुवारी है ना. हा हा काय आहे? राष्ट्रीय महिला दिन. सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांचा जन्मदिवस आपण राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतो.
है ना. आंतरराष्ट्रीय महिला, आता बघा इथे मी जे सांगितले ना, इथे शब्दांवर फोकस द्यायचं असतं. इथे मी राष्ट्रीय सांगितलं आणि इथे बघा आंतरराष्ट्रीय आपण बघूया. सो आंतरराष्ट्रीय महिला दिवस ए आठ मार्च, बी बा दोन मार्च, सी सतरा मार्च की डी वीस मार्च. इंटरनॅशनल वुमन डे आपण कधी सेलिब्रेट करतो? तर आठ मार्च हे काय आहे, जगभरामध्ये वर्ल्ड जगभरामध्ये आपण इंटरनॅशनल वुमन्स डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ लेक्चर नक्की तुम आपला जे महाराष्ट्र सेट आहे पंधरा जून दोन हजार पंचवीसला जी आपली एक्झामिनेशन आहे यासाठी नक्कीच हे सगळ्याच गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, कारण पीपल डेव्हलपमेंट इन एन्व्हायरमेंटचा हा पर्टिक्युलर एक भाग म्हणून आपण अभ्यास करीत असतो. सोबतच मित्रांनो, आतापर्यंत जर आपण पर्टिक्युलर महाराष्ट्र सेट पेपर वनच्या नवीन बॅचला जॉईन झालेले नाही तर ऑफिशियल्स नंबर्स तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेले आहेत, या नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला हेल्पफुल होईल. सोबतच सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.